राष्ट्रसंत गाडगेबाबा यांच्या जयंतीनिमित्त महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई तालुका शाखा सिंदेवाही यांच्या वतीने सिंदेवाही येथे विविध क्षेत्रातील गुणवंतांचा गुणगौरव सत्कार सोहळा संपन्न झाला. या कार्यक्रमाचे उद्घाटन चंद्रपूरचे जिल्हाध्यक्ष रॉका सामाजिक न्याय विभाग प्रशांत झांबरे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी मान्यवरांनी राष्ट्रसंत गाडगेबाबा यांच्या जीवनावर व विचारावर प्रकाशझोत टाकण्यात आली. तसेच सत्कार सोहळ्याविषयी मनोगत त्याप्रसंगी व्यक्त करण्यात आले. याप्रसंगी विविध क्षेत्रातील कार्यात सामाजिक दायित्व जपणाऱ्या आणि शैक्षणिक क्षेत्रात प्रगती साधणाऱ्या विद्यार्थी तथा पत्रकार यांचा विविध पुरस्कार देऊन मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यात पोलीस उपअधीक्षक निशिकांत रामटेके, भाऊराव तुपे, सिंदेवाही पंचायत समितीचे माजी सभापती अरविंद जयस्वाल, युनुस शेख, डॉक्टर विनोद सुरपाम, स्वच्छता दूत प्रमोद बावणे, उत्कृष्ट सेवा व कोरोना योद्धा शिवणी प्रवीणा गोंडाणे, नाट्यकलावंत गणेश खडसे, प्रगतिशील शेतकरी संतोष बोरकर, राष्ट्रीय हॉकीपटू गीता पुसली तसेच पत्रकार अमर बुद्धार पवार आदींचा समावेश होता. या कार्यक्रमाप्रसंगी बहुसंख्य नागरिक उपस्थित होते.
म्हणून आपण त्याला काही देणं लागतं, म्हणून आपण विशिष्ट लोकांचा, ज्यांचा समाजामध्ये काहीतरी योगदान आहे, चांगलं कार्य करण्यामध्ये योगदान आहे, अशा लोकांचा आपण सत्कार करतो व सत्कार होणे फार गरजेचं आहे. कारण ज्या वेळेस एखाद्या व्यक्तीचा सत्कार होतो व जे उपस्थित लोक असतात किंवा मंचावर आमच्यासारखे अतिथी असतात, आम्हाला सुद्धा असं वाटायला लागतं की खरंच समाजाचं देणं फार गरजेचं आहे व तिथे बसलेल्या लोकांना हे वाटायला लागतं की आज या व्यक्तीचा सत्कार झाला कारण त्यांनी चांगलं कार्य केलेलं आहे. आज या खेळाडूचा सत्कार झाला म्हणजे तो चांगला खेळतोय. आज एका सामाजिक क्षेत्रात काम करणारा किंवा एखाद्या पत्रकाराचा सत्कार होतो त्यावेळेस असं वाटतं की त्या पत्रकाराने खरंच लोकजागृती करता काहीतरी चांगलं काम केलेलं आहे म्हणून त्याचा सत्कार झालेला आहे व त्या लोकांना असं वाटायला लागतं की मी सुद्धा काही करायला पाहिजे, तर माझा सुद्धा सत्कार अशा मंचावर व्हायला पाहिजे, तर हे त्याला प्रेरणा देऊन जातं.